नमस्कार मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार कुठल्या 5 प्राण्यांच्या मूर्त्या घरात ठेवाव्यात व त्या ठेवल्याने काय फायदा होतो त्याबद्दल आज आपण सखोल माहिती जाणून घेणार आहोत. पहिली मूर्ती गाय आणि वासरूची. गाय आणि वासरूची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्याला इच्छापूर्ती व आपल्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास लवकरात लवकर मदत होते. ही मूर्ती देवाऱ्यात किंवा तिजोरीमध्ये ठेवावी. 2 नंबर आहे हत्तीची मूर्ती. हत्तीची मूर्ती घरात ठेवल्याने हत्तीला गजलक्ष्मी असे संबोधतात. ती घरात ठेवल्याने मुलांना स्मरणशक्तीत वाढ, बुद्धिमत्तेत वाढ व घरातील सर्व व्यक्तींना एक चांगलं आरोग्य प्राप्ती होते. कारण की हत्ती हा गणेशाचे एक रूप आहे व ताकदीचे एक प्रतीक आहे. 3 नंबर उंटाची मूर्ती. उंटाची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्याला प्रतिकूल परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या गोष्टींमध्ये कसे सामोरे जावे लागते, धैर्याने सामोरे जावे लागते, ते आपल्याला एक बळ मिळते व प्रेरणा मिळते. 4 नंबर आहे घोडे. घोड्याची मूर्ती. घोड्याची मूर्ती घरात ठेवल्याने व्यवसायात नेहमी धावत राहावे, कामात नेहमी धावत राहावे, अभ्यासात नेहमी प्रगती करत राहावी, ती आपल्याला एक प्रेरणा भेटते. पाचवी मूर्ती कासवाची मूर्ती. कासवाची मूर्ती घरात ठेवल्याने आपल्याला शांततेमध्ये प्रगती करत राहावे, शांततेमध्ये हळूहळू. कासव आणि ससाची गोष्ट आपण ऐकली असेल, शेवटी म्हणजे शेवट जो जीत असते ती कासवाचीच होते. त्यासाठी कासव हे देखील आरोग्याचे प्रतीक देखील आहे, दीर्घायुष्याचं प्रतीक आहे. म्हणून कासवाची मूर्ती घरात ठेवल्याने आरोग्य, दीर्घायुष्य आणि आपल्याला हळूहळू का होईना प्रगती करण्यास मदत होते व ती प्रेरणा मिळते. आणखी माहिती हवी असल्यास, वास्तुटीप हवी असल्यास तुम्ही आमच्या चॅनलला किंवा व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब व शेअर करू शकता व काही माहिती हवी असल्यास तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9867975403. कुठल्याही प्रकारचे प्रश्न असतील तुम्ही मला फोन करून डायरेक्ट विचारू शकता किंवा व्हॉट्सअपमध्ये तुम्ही तुमचे प्रश्न टाकू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये. जय श्रीराम मित्रांनो, धन्यवाद.